नमस्कार, मी मीना, MinAnand Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण सकाळच्या उरलेल्या पोळ्यांपासून संध्याकाळी चहा किंवा कॉफीसोबत खाण्यासाठी कुरकुरीत असा स्नॅक्सचा प्रकार बनवणार आहोत. सकाळी जर तुमच्याकडे फक्त दोन पोळ्या शिल्लक असतील तर त्यापासून तुम्ही संध्याकाळी छानपैकी कुरकुरीत असा नाश्ता बनवू शकतात. हे उरलेल्या पोळींचे कुरकुरे खायला इतके मस्त लागतात की लहानांपासनं मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीने खातात आणि पुन्हा कधी बनवणार हे विचारतात. हे बनवल्यामुळे आपल्याला संध्याकाळी खायला काय बनवायचं हा प्रश्न तर सुटतोच, शिवाय आपल्या उरलेल्या पोळ्याही उपयोगात येतात. तुम्हालाही हा स्नॅक्स बनवायचा असेल तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग उरलेल्या पोळीचा स्नॅक्स बनवूयात. इथे माझ्याकडे सकाळी जेवणासाठी बनवलेल्या पोळ्यांमधल्या दोन पोळ्या उरलेल्या होत्या, त्यापासून मी हे पोळ्यांचे कुरकुरे बनवते आहे. दोन्ही पोळ्या एकमेकांवर ठेवून त्याचा घट्ट असा आपल्याला रोल करायचा आहे. पोळ्या शिळ्या असल्यामुळेच हे छान कुरकुरीत होतात, त्यामुळे शक्य असेल तर सकाळच्या पोळ्यांपासून तुम्ही संध्याकाळी हे कुरकुरे बनवू शकतात. पोळीचा घट्ट रोल बनवून आपल्याला हा रोल असा कापून घ्यायचा आहे. एकसारख्या त्याच्या आपल्याला काप करून घ्यायचे आहेत. हे काप आपण एकसारखे करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे दिसायला अगदी मस्त दिसतात. दोन पोळ्यांपासून छान दोन प्लेट भरून आपल्याला हा स्नॅक्स तयार होणार आहे. अशाच पद्धतीने तुम्हीही पोळ्यांचे काप करून घ्या. इथे आपल्या सर्व पोळ्या कट करून झालेल्या आहेत. हलक्या हाताने आपल्याला ह्या अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे तळायला सोप्या पडतील. बाजूला आपण आता तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर तेलामध्ये आपल्याला अशा पद्धतीने मोकळे करून हे पोळींचे काप सोडायचे आहेत. अगदी कुणालाही सहज बनवता येतील असे हे पोळींचे कुरकुरे तयार होतात. टाकल्याबरोबर आपल्याला हे पोळ्यांचे काप लगेचच न पलटवता थोड्या वेळाने पलटवायचे आहेत, म्हणजे त्याचे लहान लहान तुकडे पडणार नाहीत. त्यानंतर छान सोनेरी किंवा ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तळताना झाऱ्याच्या साहाय्याने त्याला आपल्याला मोकळे करून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडनं अगदी एकसारखे तळले जातील.
फार जास्त वेळ लागत नाही हे तळायला. झाऱ्यामध्ये घेऊन जास्तीचं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यानंतर टिश्यू पेपरवर टाकून पुन्हा याचं एक्स्ट्रा तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. एकाच वेळेस पोळीचे फार जास्त काप न टाकता जेवढे तेलामध्ये बसतील तेवढेच आपल्याला पोळीचे काप टाकायचे आहेत. त्यानंतर जरा सेट झाल्यावर आपल्याला याला पलटवून घ्यायचे आहेत. अगदी झटपट हा स्नॅक्स तयार होतो आणि जसा झटपट हा स्नॅक्स तयार होतो तसा तो लवकर संपतोही आणि चुकून जर उरले तरी बराच वेळ हे असेच कुरकुरीत राहतात. दोन ते तीन वेळा आपण हे पोळींचे काप व्यवस्थित तळून घेतले आहेत. जास्तीचं तेल आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी आपल्याला असा झारा वापरायचा आहे, म्हणजे तेल सगळं निथळून जाईल. तुम्ही पाहू शकतात अगदी एकसारखे हे काप तळले गेले आहेत, रंग अगदी मस्त आलेला आहे. आता आपले पोळींचे काप तर तयार आहेत. याला चटपटीत करण्यासाठी इथे आपण भाजलेल्या जिऱ्याची पावडर घेतली आहे, काळं मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट घेतला आहे. ज्या प्लेटमध्ये आपल्याला सर्व करायचं आहे त्यामध्ये अगदी हलक्या हाताने मोकळे करून आपल्याला हे काप टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे सगळीकडनं मीठ तिखट व्यवस्थित लागेल. तुम्ही पाहू शकतात छान कुरकुरीत असे हे काप तळले गेले आहेत. भाजलेल्या जिऱ्याची पावडर आपण आता वरतून टाकून घेणार आहोत. सगळीकडनं व्यवस्थित आपण जिऱ्याची पावडर टाकली आहे. चटपटीतपणासाठी थोडा चाट मसाला टाकायचा आहे. त्यानंतर यामध्ये साधं मीठ न टाकता मी काळं मीठ वापरलेलं आहे, त्यामुळे खायला अजूनच मजा येते. आपल्या आवडीप्रमाणे लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. लहान मुलांसाठी जर बनवत असाल तर तिखट नाही टाकलं तरीही चालेल. आता हलक्या हाताने आपण हे सर्व व्यवस्थित कालवून घेणार आहोत. अगदी हलक्या हाताने आपल्याला कालवायचं आहे, म्हणजे याचे तुकडे पडणार नाहीत. आपल्याला हे असे लांबच राहू द्यायचे आहेत काप.
आपण बघूयात, अगदी कुरकुरीत असे हे आपले पोळ्यांचे काप किंवा कुरकुरे झाले आहेत. यासोबत इथे मी शेजवान चटणी सर्व करते आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टोमॅटो केचप किंवा मेयोनीज सर्व करू शकतात. तुम्हीही उरलेल्या शिळ्या पोळ्यांपासून अशा पद्धतीने चटपटीत असा स्नॅक्स करून बघा, खायला अगदी मस्त लागेल आणि तुमच्या तोंडाला नक्कीच चव येईल. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडली असेल आणि अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्र आणि फॅमिलीसोबत चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.